श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेचा समारोप, शिवाजी विद्यापीठाच्या विकासासाठी पस्तीस कोटी रुपये निधी मिळणार, कोल्हापूर जिल्ह्यातील विकास कामं गतीने मार्गी लावण्यासाठी आवश्यक निधी देणार उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. यासह ऐकूयात आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोल्हापूर जिल्ह्यात नववर्षाची सुरुवात उत्साहात झाली. संपूर्ण महिनाभर जिल्ह्यात पर्यटकांची गर्दी दिसून आली. या महिन्यात राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त शाळा महाविद्यालयातून त्यांच्या विचारांचा जागर झाला. कोल्हापूर जिल्हा देशात अग्रस्थानी बनवण्याचा मानस पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रजासत्ताक दिनी व्यक्त केला. जिल्ह्यात चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा या महिन्यात सव्वीस जानेवारीला समारोप झाला. तत्पूर्वी जिल्ह्यातील एक हजार चोवीस गावांमध्ये पोहोचून नागरिकांना केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. आरोग्य शिबिरालाही नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. जननी सुरक्षा, मातृवंदना, जीवन ज्योती अशा विविध योजनांचा लाभ घेतलेल्या महिलांनी यात्रेच्या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रगतिशील शेतकऱ्यांनी देखील विविध शासकीय योजनांचा आपल्याला कसा फायदा झाला हे सांगितलं. पीएम किसान योजनेच्या हजारो लाभार्थ्यांनी मेरी कहानी मेरी जुबानी मधून अनुभव कथन केलं. याच महिन्यात केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी कोल्हापूरमधील वडगाव इथं विकसित भारत यात्रेला भेट देऊन संबोधित केलं. विकसित भारत संकल्प यात्रा ही केवळ सरकारची गाडी नसून ती जनतेच्या स्वप्नांचं प्रतीक आहे, असंही ते यावेळी म्हणाले. शिवाजी विद्यापीठाला लवकरच पस्तीस कोटी रुपये निधी मिळणार आहे. शिवाजी विद्यापीठाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध शैक्षणिक उपक्रमांकरता तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी पन्नास कोटी रुपये निधी देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार तो निधी मंजूरही झाला आहे. त्यानंतर कोविडसह अन्य कारणांमुळे निधी मिळण्यास विलंब झाला. दोन हजार चौदा पंधरा मध्ये विद्यापीठासाठी मंजूर पन्नास कोटींमधील सोळा कोटी दहा लाख रुपये आतापर्यंत मिळाले आहेत. उर्वरित निधी लवकर मिळावा अशी मागणी वैद्यकीय शिक्षण विशेष कार्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली होती. या निधीमधून विद्यापीठामध्ये नॅनो सायन्स अँड बायोटेक्नॉलॉजीच्या मुख्य इमारतीसह मुलांचं वसतिगृह, Yashwantrao Chavan school of rural development, Rajarshi Chhatrapati Shahu research centre and museum complex, convention centre, युवा विकास केंद्र, लोकनेते बाळासाहेब देसाई अध्यासन ही कामं होणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील विकास कामं गतीने मार्गी लावण्यासाठी आवश्यक तेवढा निधी देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. कोल्हापूरच्या ऐतिहासिक शाहू मिल परिसरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं स्मारक उभारणं, बिंदू चौकातील कारागृहाचं स्थलांतर, कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर, सर्व सोयींयुक्त शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय इमारत, विभागीय क्रीडा संकुल, शेंडा पार्क इथली प्रशासकीय इमारत, रंकाळा सुशोभीकरण यासह जिल्ह्यातील विविध विकास कामं गतीनं मार्गी लावण्यासाठी या निधीचा वापर केला जाणार आहे. कोल्हापुरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील विविध विकास कामांची आढावा बैठक झाली. यामध्ये निधीबाबत ग्वाही देण्यात आली. महिना अखेरच्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्याला नवे जिल्हाधिकारी मिळाले. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक अमोल येडगे यांची कोल्हापूरचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. तर जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची येडगे यांच्या जागेवर बदली झाली आहे. श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई मंदिरातील उत्तरायणातील किरणोत्सव सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. किरणोत्सवाच्या पहिल्याच दिवशी मावळत्या सूर्याची सोनेरी किरणं देवीच्या मुखकमलापर्यंत पोहोचली. संक्रांत, भोगी, त्याचबरोबर अयोध्येतील श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळाही कोल्हापूरमध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं दीपा भंडारे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.